नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी पल्लवी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, गेल्या काही वर्षात भारतामध्ये अनेक आघाड्यांवर बदल होत असून त्याचा आर्थिक प्रगतीवर सकारात्मक परिणाम दिसून येतोय. आज जगात भारताची अर्थव्यवस्था 10व्या क्रमांकावरून अमेरिका, चीन, जपान आणि जर्मनी पाठोपाठ 5व्या क्रमांकावर असून लवकरच ती 3ऱ्या क्रमांकावर असेल. या बदलांचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आर्थिक साक्षरता आणि समावेशन. ग्रामीण भारतातील लोकसंख्येला देशाच्या आर्थिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी गेली 10 वर्ष मोठे बदल होत असून आर्थिक साक्षरता आणि महिला सक्षमीकरण हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. या विषयावरच बोलण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये यशवंत बर्वे यांना बोलावलंय. गेली 39 वर्ष बँक ऑफ इंडियामध्ये ते कार्यरत होते. आज ते सेवानिवृत्त आहेत आणि आता 1 ऑगस्ट 2023 पासून रिझर्व्ह बँकेच्या आर्थिक समावेशन अभियानाअंतर्गत बँक ऑफ इंडियाच्या रत्नागिरी विभागासाठी आर्थिक समावेशन समुपदेशक म्हणून काम करतायत. चला त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आर्थिक साक्षरता या संकल्पनेविषयी. बर्वे सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ताच आपण आपल्या परिचयामध्ये दिलं की आपला देश हा आर्थिक व्यवस्थेमध्ये 3ऱ्या क्रमांकावर येईल असं, तर मला असं सांगा की यासाठी आपल्याला जे आर्थिक साक्षरता गरजेची आहे, तर ही आर्थिक साक्षरता ही संकल्पना नेमकी काय आहे आणि भारताच्या आर्थिक विकासामध्ये त्याचं महत्त्व काय आहे?
आर्थिक साक्षरता हा शब्द खरं तर गेल्या 10 वर्षामध्ये आपण वरच्यावर ऐकायला सुरुवात केली, परंतु साधारणपणे 1969 साली तत्कालीन प्रधानमंत्री आदरणीय स्वर्गीय इंदिराजी गांधी यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं. मला वाटतं तो सर्वात प्रथम झालेला बदल होता, परंतु मधल्या काळामध्ये त्याकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही. परंतु आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे गेल्या 10 वर्षामध्ये मात्र आर्थिक साक्षरता या विषयावर फार मोठ्या प्रमाणावर काम होताना आपल्याला देशामध्ये दिसतं. आणि आर्थिक साक्षरता म्हणजे काय? खरं तर ग्रामीण अर्थव्यवस्था किंवा ग्रामीण लोकसंख्या ही भारताच्या मुख्य आर्थिक प्रवाहामध्ये गेले अनेक वर्ष सामील झालेली नव्हती.
आणि ज्या वेळेला हे लक्षात आलं की जिथपर्यंत 65 ते 70% लोकसंख्या ही ग्रामीण भागामध्ये राहते आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणल्याशिवाय आपल्या देशाच्या खऱ्या अर्थाने प्रगती होणार नाही, त्यामुळे मला असं वाटतं की आर्थिक साक्षरतेवर गेल्या 10 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणावर जोर दिलेला आपल्याला दिसतो. आर्थिक साक्षरता म्हणजे नेमकं काय, तर ग्रामीण भागामधील अगदी खालच्या स्तरावर जीवन जगणारी जी मंडळी आहे त्यांचं उत्पन्न, त्यांचा खर्च, त्यांच्यातून त्यांची होणारी बचत, त्यातून कर्ज व्यवहार, कर्ज व्यवहारातून स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगारातून स्वतःची प्रगती आणि मग पर्यायाने देशाची आणि अर्थव्यवस्थेची प्रगती, असं आपण थोडक्यामध्ये आर्थिक साक्षरतेबद्दल म्हणू शकतो की जेणेकरून या ग्रामीण लोकसंख्येला त्यांना प्रवृत्त करणं की या सगळ्या विषयाची माहिती देऊन, मला वाटतं आर्थिक साक्षरता याची व्याख्या थोडक्यामध्ये आपल्याला अशी करता
अशा पद्धतीने करता येईल. खरंय, अगदी तुम्ही म्हणालात तसं की तळागाळातल्या लोकांपर्यंत ही साक्षरता होणं फार गरजेचं आहे. मला आता असं सांगा की तुम्ही या सगळ्यासाठी समुपदेशक म्हणून काम करता, तर समुपदेशक ही संकल्पना नेमकी काय आहे आणि या अभियानासाठी त्याची नियुक्ती आणि नियंत्रण हे कसं केलं जातं?
हां, मी थोडक्यात सांगतो. माझी नेमणूक 1 ऑगस्ट 2023 पासून झाली, परंतु समुपदेशन आणि समुपदेशक ही संकल्पना गेली 10 वर्ष सुरू आहे. आणि आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारच्या आर्थिक म्हणजे DFS म्हणतो आपण त्याला, डिपार्टमेंट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस, त्याच्या अंतर्गत त्यांनी ही संकल्पना पुढे आणली आणि त्यांनी रिझर्व्ह बँकेला असं सांगितलं की तुम्ही प्रत्येक जिल्ह्यासाठी असा एक समुपदेशक नेमा की जो या सगळ्या विषयाची माहिती तळागाळापर्यंत पोहोचवेल. मग रिझर्व्ह बँकेने काय केलं की देशामध्ये ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत त्यांच्यातर्फे ही मोहीम राबवण्याचं ठरवलं आणि ज्या जिल्ह्यामध्ये जी बँक अग्रणी बँक किंवा लीड बँक म्हणून काम करते त्या बँकेला त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यासाठी तुम्ही असा एक समुपदेशक नेमा.
मला असं सांगा की ही जी सगळी समुपदेशनाची व्याप्ती आहे, एकंदरच तुम्ही म्हणाला तसं की या सगळ्याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर किंवा देशाच्या प्रगतीसाठी होतो, तर ही नेमकी व्याप्ती काय आहे?
व्याप्ती म्हणाल तर जे जे काही आर्थिक क्षेत्राशी निगडीत आहे किंवा माणसाच्या आयुष्यातील तो पैसे मिळवतो, खर्च करतो किंवा जे काही अर्थव्यवहार होतात त्या प्रत्येक गोष्टीशी या संकल्पनेची व्याप्ती निगडीत आहे असं मला वाटतं थोडक्यात. परंतु गेल्या, जसं मी आत्ता म्हटलं त्याप्रमाणे गेल्या 10 वर्षामध्ये म्हणा किंवा अगदी आपल्याला माहिती आहे की याची सुरुवात प्रधानमंत्री जनधन योजना तुम्हाला माहिती आहे की तेव्हा खऱ्या अर्थाने ग्रामीण ही लोकसंख्या ही बँकिंगशी जोडली गेली. म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्या अभियानांतर्गत जवळजवळ 40 कोटी इतक्या मोठ्या संख्येने लोकांची खाती बँकांमध्ये उघडली गेली. आता ही लोकं नेमकी कोण होती, तर ज्यांनी आत्तापर्यंत बँकिंगशी कधीही व्यवहार केले नव्हते किंवा बँकिंग क्षेत्राशी कधीही लोकसंख्या ही जोडली गेली नव्हती, तर त्या लोकांची खाती उघडली गेली आणि एका अर्थाने ती लोकं किंवा ती लोकसंख्या ही या प्रवाहाला जोडली गेली. मग त्यानंतर एकदा खाती उघडल्यानंतर मग त्यांचे हळूहळू व्यवहार सुरू झाले. परंतु तरी देखील हे व्यवहार होत असताना एक त्यांना विशिष्ट प्लॅटफॉर्म मिळावा किंवा एक वेगळ्या अर्थाने आपण त्यांच्यामध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करावी असं कुठेतरी केंद्र सरकारला वाटलं आणि त्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम सरकारने राबवायला सुरुवात केले. आणि गेल्या 10 वर्षामध्ये मला तर असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावर या क्षेत्रामध्ये बदल होताना दिसत आहेत. ग्रामीण लोकसंख्या ही मोठ्या प्रमाणावर बँकिंगशी जोडली गेली आहे असं मला वाटतं. आता तुम्ही समुपदेशकाची व्याप्ती जर मला विचाराल तर मी तुम्हाला असं सांगेन की समुपदेशकाचं मुख्य काम हे जिथे जिथे, म्हणजे मग आज आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणावर महिला सक्षमीकरण हा शब्द आपण वरच्यावर ऐकतो किंवा बचत गट, बचत गट ही संकल्पना फार मोठ्या प्रमाणावर देशभर आता रुजलेली आहे. आपल्याला कदाचित आश्चर्य वाटेल की पूर्ण देशामध्ये डिसेंबर 2024 पर्यंत जवळजवळ 15 लाखापेक्षा अधिक एवढ्या बचत गटांची स्थापना झालेली आहे. आणि सरळ आपण त्याचा हिशोब जर केला तर एका बचत गटामध्ये जर सरासरी आपण 10 महिला धरल्या तर साधारणपणे 1.5 कोटी एवढ्या महिला बचत गट या संकल्पने जोडल्या गेल्यात. आणि इथेच हे थांबणार नाही. एक महिला एका घरामधून येते असं जर आपण म्हटलं आणि एका घरामध्ये सरासरी 4 माणसं आहेत असं आपण म्हटलं आणि ही सगळी लोकं ग्रामीण भागातली आहेत, तर मग 1.5 कोटी महिला आणि प्रत्येक घरामधील 4 माणसं असं जर म्हटलं आपण तर सर्वसाधारणपणे 6 ते 7 कोटी इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या ही या बचत गटाच्या माध्यमाला जोडली गेली आहे.
बरोबर,
म्हणून बचत गट हे समुपदेशकाचं सर्वात पहिलं कर्तव्य आहे. त्यानंतर मग आम्ही शाळा असतील, कॉलेजेस असतील किंवा वेगवेगळे क्लब्स असतील किंवा सार्वजनिक संस्था आहेत की जिथे अनेक लोक एकत्र वेगवेगळ्या कारणांसाठी येतात, अशा ठिकाणी आम्ही मीटिंग्ज आयोजित करतो आणि तिथे जाऊन प्रत्यक्ष मग त्या त्या ऑडियन्सला अनुरूप, मग शाळा कॉलेजमधले विद्यार्थी असतील तर त्यांना 12वी नंतरचं मग त्यांचे करिअर वेगळं होतं, त्या वेगवेगळ्या ठिकाणी उच्च शिक्षणाला जातात. मग गरीब विद्यार्थी आहे, आमच्या भारतातल्या ग्रामीण भागातला विद्यार्थी गरीब आहे परंतु हुशार आहे आणि त्याला उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नाही. मग अशा वेळेला त्यांना आम्ही सांगतो की आपल्या बँकांमध्ये शैक्षणिक कर्ज योजना आहे की जेणेकरून तो त्या शैक्षणिक कर्जाचा लाभ घेऊन शिक्षण घेईल आणि एक स्किल्ड मनुष्य त्यातून तयार होईल.
मग त्याला हे समुपदेशन करणं किंवा करिअरच्या संदर्भामध्ये आम्ही बोलतो. शेवटच्या वर्षाच्या विद्यार्थ्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स कशा द्याव्यात, त्यातून त्या पास कशा कराव्यात याबद्दलचं मार्गदर्शन करतो. किंवा मग बचत गटांचं तर मी तुम्हाला आता सांगितलं की बचत गटाची स्थापना कशी करावी, त्याचं संचालन कसं करावं, त्याची पंचसूत्री कशी अंमलात आणावी, मग तो बचत गट चांगल्या पद्धतीने कसा चालवावा, या संदर्भामध्ये मी मार्गदर्शन करतो किंवा कोणताही समुपदेशक मार्गदर्शन करतो. आता बचतीची व्याख्या ही सर्वसाधारणपणे आपण उत्पन्न वजा खर्च अशी करतो, पण आम्ही त्यांना असं सांगतो की बचत तुम्हाला वाढवायची असेल तर तुमचं उत्पन्न आणि आधी तुम्ही बचत किती करायची हे ठरवा. म्हणजे मग व्याख्या ती अशी बदलते की उत्पन्न वजा बचत, मग उरलेला जो तुमच्याकडे काही पैसे आहेत त्याचा खर्च, मग त्याचं नियोजन.
बरोबर, खर्च.
थोडक्यामध्ये बचत गट असेल किंवा ग्रामीण भागातील जनता असेल, त्यांचं उत्पन्न, त्यांचा होणारा खर्च, त्यातून त्यांना बचतीची सवय किंवा संकल्पना समजून देणं, मग बचत झाल्यानंतर त्याच्यासोबत बँकांमधून वेगवेगळ्या गोष्टींसाठी कर्ज कशी मिळतात त्याच्याबद्दल माहिती देणं, मग त्या घेतलेल्या कर्जातून त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रवृत्त करणं आणि स्वयंरोजगारातून त्यांची आर्थिक प्रगती करणं, या सगळ्या गोष्टीसाठी जे जे काही सांगावं लागतं ते एक समुपदेशक म्हणून आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो.
खरंय, खरंय. म्हणजे ज्या गोष्टीची त्यांना गरज आहे त्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्ही त्यांना देत असता.
देतो.
आता तुम्ही बचत गटाबद्दल बोलला, तर बचत गटासाठी या तुमच्या समुपदेशनाचा नेमका उपयोग काय होतो आणि एकंदरच या बचत गटांचं नेमकं स्वरूप काय असतं, त्यांचं कामकाज कसं चालतं, त्याबद्दल सांगा.
हा मॅडम, मला वाटतं आपल्या मुलाखतीतील हा सर्वात चांगला प्रश्न आहे असं मला वाटतं. याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 10 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बचत गट ही संकल्पना आपल्या देशामध्ये रुजलेली आहे. आपल्या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर एक चळवळ म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो. आणि आपल्याला कदाचित माहिती असेल, बचत गट ही संकल्पना 1976 साली बांगलादेशामध्ये डॉक्टर मोहम्मद युनुस या एका डॉक्टरनी सुरुवातीला मांडली.
बरं.
म्हणजे आपल्या असं लक्षात येईल की जवळजवळ 50 वर्ष या गोष्टीला झाली, परंतु ही चळवळ आपल्या देशामध्ये यायला मात्र 40 वर्ष उजाडली आणि गेल्या 10 वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये वाढ झाली. आता बचत गट म्हणजे नेमकं काय? खरं तर हे दोन शब्द सांगतात की बचत गट म्हणजे काय. बचत म्हणजे बचत, आणि काही ठराविक लोकांनी किंवा ठराविक महिलांनी एकत्र येऊन आपला गट स्थापन करायचा आणि त्यातून बचत करायची आणि बचतीतून वेगवेगळ्या गोष्टी करायच्या, याला आपण बचत गट म्हणू शकतो. आता याचं कार्य कसं चालतं असा प्रश्न आपण तुम्ही विचारलाय, तर बघा, बचत गट स्थापन करणं अत्यंत सोपी गोष्ट आहे. म्हणजे ही गोष्ट आहे ना, ही स्वयंप्रेरणेतून व्हायला पाहिजे आणि ही स्वयंप्रेरणा जागृत करायचं काम एक समुपदेशक म्हणून आम्ही त्या महिलांना जाऊन भेटतो. अजून ज्या महिला बचत गटामध्ये सामील झालेल्या नाहीत त्यांना आम्ही या गोष्टीची माहिती देतो. ज्या महिला ऑलरेडी कुठल्या ना कुठल्या बचत गटामध्ये आहेत त्यांना बचत गटाच्या कार्याबद्दल माहिती देतो.
मग बचत गटाची स्थापना कशी करायची? एक 10 महिलांनी एकत्र यावं, त्यांनी एक सभा घ्यावी किंवा मीटिंग घ्यावी, त्याच्यामध्ये अत्यंत सोपी याची पद्धत आहे. त्यांनी ठरवायचं आहे की आजपासून आम्ही ह्या 10 जणींचा बचत गट स्थापन केलेला आहे, त्याला एक अमुक अमुक नाव दिलेलं आहे.
हं.
एवढं जरी त्यांनी एका वहीवर, जशी आपण एखाद्या सभेचं इतिवृत्त लिहितो तशा पद्धतीने लिहिलं की त्यांचा बचत गट स्थापन झाला. याला वेगळ्या कुठल्याही प्रकारच्या नोंदणीची आवश्यकता नसते.
बरं.
हे झाल्यानंतर एक बघा, बँका, समुपदेशक, रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार, राज्य सरकार याच्यासोबत राज्य सरकारचं एक उमेद, त्याला आपण ग्रामीण जीवनोन्नती अभियान असं म्हणतो, ते एक खातं आहे की त्यांच्यातर्फे या ग्रामीण भागातील बचत गटांचं नियंत्रण केलं जातं.
हं. हं.
मग तुम्ही एखादा बचत गट स्थापन केल्यानंतर तुम्ही त्या उमेदच्या साईटवर तुमच्या बचत गटाची एक साधी नोंदणी होते.
हं.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की एकदा ती नोंदणी झाली की तुम्ही एक सार्वजनिक क्षेत्रातल्या किंवा कुठल्याही बँकेमध्ये खातं उघडायचं आहे तुमच्या बचत गटाचं, त्याला देखील अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्ही ते खातं उघडू शकता. तुम्ही तुमचे एका बचत गटाचे 3 पदाधिकारी नेमायचे, एक अध्यक्ष असतो, एक सचिव असतो, एक खजिनदार असतो आणि त्यांच्या सहीने त्यांच्या बचत गटाचं खातं उघडलं जातं.
हं.
खातं उघडलं गेल्यानंतर आणि उमेदच्या साईटवर त्याचं रजिस्ट्रेशन झाल्याबरोबर राज्य सरकार त्या बचत गटाला 30,000 रुपये एवढं अनुदान स्वरूपामध्ये रक्कम देते.
अच्छा.
म्हणजे केवळ बचत गटाची स्थापना झाल्याबरोबर तुम्हाला 30,000 रुपये सरकारकडून अनुदाना स्वरूपात मिळतात, हे परत करायचे नसतात. हे एकदा आले की मग तुमच्याकडे तुम्ही दर महिन्याला गोळा केलेली वर्गणी, हा कॉर्पस म्हणतो आपण त्याला, एक जमा होतो.
हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याचं कार्य असं आहे की तुमच्या बचत गटामधील असलेल्या महिलांपैकी ज्या महिला गरजू आहेत त्या महिलांना तुम्ही कर्जाच्या स्वरूपामध्ये हा जमा झालेला जो कॉर्पस छोट्याच प्रमाणामध्ये असतो, एक कोणाची 2,000ची गरज असते, 4,000ची असते, त्यांना या कर्जाच्या स्वरूपामध्ये द्यायचा आणि त्याला दर महिन्याला 1% इतक्या व्याजदराने तुम्ही त्याच्यावर व्याज घ्यायचंय, तुम्ही म्हणजे बचत गटाने व्याज घ्यायचंय आणि त्याचे हिशोब नीट ठेवायचे.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर. हं.
आता हे आपण का करतो, अंतर्गत कर्ज पुरवठा अशासाठीच करतो की बचत गटाचं जे मूळ त्याचा उद्देश आहे की एकत्र या, तुमच्या गरजा तुम्ही भागवा आणि त्याच्यासाठी हे 30,000 रुपये दिले जातात.
हं, हं.
मग हे एकदा 30,000 रुपये आले, तुम्ही तुमचा बचत गट चालू केलात आणि एकदा 6 महिने हे बचत गट तुम्ही चालवलात की मग तुम्ही तुम्हाला कर्ज घेण्यासाठी पात्र होता. कारण आत्तापर्यंत जे तुमच्याकडे पैसे जमा झालेले असतात ते अगदी थोडे असतात, त्याच्यातून तुमच्या अगदी प्राथमिक गरजा भागतात.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामीण महिलांना पैसे हाताळणे, त्याचा हिशोब ठेवणे किंवा एक आत्मविश्वास, आपण असं म्हणू शकतो की त्याहीपेक्षा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये जागृत होणं ही सगळ्यात मोठी गोष्ट त्या बचत गटाच्या स्थापनेतून त्या महिलांना मिळते आणि मग ते मोठे व्यवहार करण्यासाठी त्या महिला सिद्ध होतात.
हं, हं. बरोबर, त्या तेवढ्या सक्षम मला असं सांगा की सार्वजनिक क्षेत्रामधल्या बँकांतर्फे या अभियानाला गती देण्यासाठी नेमक्या कोणकोणत्या योजना आहेत?
सक्षम होतात. म्हणजे आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही बचत गट स्थापन केलात, त्याला 6 महिने झाले, तुम्ही तो व्यवस्थित चालवलात, बँकेमध्ये खातं उघडलं की मग काय होतं, 6 महिन्यानंतर किंवा खातं उघडल्यानंतर 6 महिन्यांनी तुम्ही कर्ज घेण्यासाठी पात्र होता. आणि कर्ज घेतलं की ते कर्ज कसं मिळतं, तर तुम्ही कर्जासाठी अर्ज करायचा. ज्या बँकेमध्ये तुमचं खातं आहे त्या बँकेमध्ये तुम्ही अर्ज करा. मग तिथला जो मॅनेजर असेल तो ग्रेडिंग करतो. ग्रेडिंग म्हणजे निकष, गुणवत्तेचे निकष लावलेले आहेत. त्या निकषानुसार मी जे मगाशी सांगितले तेच महत्वाचे आहेत आणि ते जर व्यवस्थित त्या बचत गटातर्फे पूर्ण होत असतील तर मग तो शाखेचा जो शाखाधिकारी आहे तो त्यांना कर्ज दिलं जातं त्यांच्या त्या बचत गटाला. आता अत्यंत सोप्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की पूर्वी 1,50,000 एवढ्या छोट्या प्रमाणात दिलं जाणारं कर्ज आज 20 लाखापर्यंत बँका या बचत गटानं कर्ज दिलं जातं. आणि आपल्या असं लक्षात येईल की त्यापैकी 10 लाखापर्यंतचा कर्ज पुरवठा हा कुठल्याही कोलॅटरल सिक्युरिटी म्हणतो आपण त्याला, किंवा ज्याला आपण तारण म्हणतो, किंवा जामीन याशिवाय कुठल्याही प्रकारच्या अटींशिवाय 10 लाखापर्यंतचा कर्ज पुरवठा हा बचत गटानं केला जातो.
बरं.
आता तुम्ही म्हणाल हा एकदम केला जातो का, तर असं होत नाही. कारण समुपदेशक म्हणून आम्ही ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला मी त्यांना एक उदाहरण देतो की कोरोनामध्ये आपण डोस घेतले औषधाचे, तर एक इंजेक्शन घेतलं, पहिला डोस घेतला, मग दुसरा घेतला आणि मग बूस्टर डोस घेतला. याचं कारण एवढंच होतं की पहिलं कोरोनाचा डोस घेतल्यानंतर त्याचे जंतू आपल्या शरीरात जातात, मग आपल्यात प्रतिकारशक्ती निर्माण होते, मग आपण दुसरा घेतो, मग बूस्टर घेतो. त्याच पद्धतीने हे कर्जाचे देखील आम्ही त्याला डोस म्हणतो की छोटा असतो पहिला, मग त्यांना त्या महिलांना ते पैसे हाताळण्याची सवय होते, ते हाताळण्याची सवय झाल्यानंतर मग आपण मोठा देतो. असं करत करत साधारण 4 ते 5 टप्प्यामध्ये आपण त्यांना 20 लाखापर्यंतचा कर्ज पुरवठा केला जातो. आता हा कर्ज पुरवठा करत असताना 5 लाखापर्यंतचा कर्ज पुरवठा जो आहे त्यासाठी बँक त्यांना कुठल्याही प्रकारचा उद्देश विचारत नाही. म्हणजे हे कर्ज तुम्ही कशासाठी वापरणार आहात. म्हणजे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे एका गटामध्ये 10 महिला असतील तर एका महिलेला सरासरी 50,000 रुपये मिळतात आणि याचा विनियोग त्या बचत गटाने ठरवायचे, त्याचं वाटप कसं करायचं, त्या महिलांनी ठरवायचे, त्याचा विनियोग कसा करायचा, बँका हा प्रश्न विचारत नाहीत.
तो निर्णय त्यांचा राहतो.
त्यांचा राहतो. आणि त्याच्या मागची भूमिका अशी आहे की ज्याला आपण मायक्रो फायनान्सिंग म्हणतो. म्हणजे आज मोठमोठ्या उद्योगपतींना आपण 10-10 हजार कोटींची कर्ज देतो, तर इथे ग्रामीण भारतातल्या माझ्या छोट्या छोट्या घरामध्ये एका महिलेला 50,000 रुपये जर 5 लाखाचे आपण म्हटलं तर सूक्ष्म कर्ज पुरवठा मायक्रो फायनान्सिंगच्या माध्यमातून एका घरामध्ये 50,000 रुपये कर्ज दिलं जातं आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा उद्देश, त्याचं तारण विचारलं जात नाही. मग त्या महिलेनी ठरवायचंय की या पैशाचं मी कसा विनियोग करू.
मग तिने कसा करावा, तर तिने स्वतःच ते पैसे एखाद्या उद्योगासाठी वापरावेत का, अशातलाही भाग नाही. मग तिचा नवरा असेल, तिचा मुलगा असेल, तिचा भाऊ असेल, कोणीतरी छोटी छोटी कामं करतो, कोणी प्लंबिंगचे कामं करतो, कोणी इलेक्ट्रिशियन म्हणून कामं करतो, कोणाचं सलून असतं, कोणाचं भाजीचं दुकान असतं. अशा छोट्या छोट्या व्यवसायांसाठी सुद्धा ती महिला त्या भावाला असेल, नवऱ्याला असेल, ते पैसे देऊ शकते, आणि त्या पैशातून छोट्या छोट्या त्याच्या धंद्याच्या गरजा भागवून मग ते पैसे, त्यातून पैसे कमवून मग ती महिला पुन्हा बचत गटाच्या माध्यमातून त्याची परतफेड करू शकते.
मदत करू शकते.
अशा पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचा याच्यातला गाभा असा आहे की ग्रामीण भारतामध्ये सूक्ष्म कर्ज पुरवठा करणं हा त्याचा उद्देश आहे आणि त्यातून त्या महिलांची असेल किंवा त्या समाजाची आर्थिक प्रगती करणं आणि त्यांना देशाच्या आर्थिक मुख्य प्रवाहामध्ये आणणं हा याचा भाग आहे.
सगळ्यात मोठा उद्देश आहे.
आता हा खरं तर बचत गटाच्या माध्यमातून झालेला कर्जाची माहिती मी तुम्हाला दिली. याशिवाय देखील अनेक योजना गेल्या 10 वर्षामध्ये सरकारने काही अनुदानित, काही विना अनुदानित अशा प्रकारच्या कर्ज योजना देखील रोल आउट केलेल्या आहेत.
सर, मला असं सांगा की आर्थिक साक्षरता अभियानाचा परिणाम या ग्रामीण अर्थव्यवस्थेवर नेमका कशा प्रकारे होतोय आणि या सगळ्यामध्ये काही सुधारणा करणं गरजेचं आहे का? काय वाटतं तुम्हाला?
अगदी 10 वर्षाचा ज्यावेळेला आपण आढावा घेतो किंवा आपण मागे वळून पाहतो त्यावेळेला निश्चितपणे मला एक समुपदेशक म्हणून असं वाटतं की समुपदेशकाचं काम मी गेले 2 वर्ष करतोय, तर गेल्या 2 वर्षामधले माझा अनुभव अत्यंत चांगला आहे. किंवा मी जे काही ग्रामीण भारतामध्ये किंवा ग्रामीण आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये म्हणू मी जे फिरतो, माझ्या असं लक्षात आलंय की खूप चांगल्या पद्धतीने महिलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालाय. पैसे कसे वापरायचे, कसे त्याचा विनियोग करायचा याची माहिती ग्रामीण महिलांपर्यंत गेलेली आहे, ग्रामीण लोकांपर्यंत गेलेली आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मग ती मुद्रा योजना असेल, विश्वकर्मा नावाची एक योजना असेल किंवा पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना असेल किंवा मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून ग्रामीण भागापर्यंत कर्ज पुरवठा आता होतो. आणि याच्यामधील सुधारणा जर तुम्ही म्हणत असाल तर निश्चितपणे मला असं वाटतं की आज ग्रामीण भारतामध्ये या सूक्ष्म अर्थपुरवठ्यातून बऱ्यापैकी कर्जपुरवठा अनेक घरामधून होतोय किंवा त्यांनी त्याचा चांगल्या पद्धतीने जर विनियोग केला तर मला असं वाटतं की छोट्या छोट्या उद्योगांमध्ये त्यांना निश्चितपणे बळ मिळेल आणि त्या छोट्या उद्योगांच्या माध्यमातून प्रत्येक घर मला असं वाटतं की स्वयंपूर्ण होईल. स्वतःचे एक उत्पन्न निर्माण करण्याची क्षमता आज ग्रामीण भारतामध्ये निर्माण होते किंवा होईल. त्याच्यात सुधारणा जर तुम्ही म्हणत असाल तर मला असं वाटतं की बघा, आपण केवळ अर्थपुरवठा किंवा अर्थसहाय्य करून चालणार नाही. एक वेगवेगळे उद्योग, जसं आपण चायनामध्ये बघतो की कुटीरोद्योग किंवा छोट्या छोट्या प्रमाणामध्ये, मग ती असेंब्ली असेल किंवा छोटे छोटे उद्योग अगदी छोट्या छोट्या प्रमाणामध्ये सगळ्या प्रत्येक ग्रामीण भागातून होतात आणि मग त्याची असेंब्ली होऊन एखादं प्रॉडक्ट आपण मार्केटमध्ये तिकडे येतं.
तशा पद्धतीचं जर आपण या ग्रामीण महिलांना किंवा ग्रामीण लोकांना काही एक मॉड्यूल दिलं की ज्याच्यातून छोट्या छोट्या उद्योगांची निर्मिती होईल आणि मग एखादी कंपनी ते घेईल आणि त्याची असेंब्ली करेल आणि मग त्याची विक्री होईल, तर मला असं वाटतं की ग्रामीण भागापर्यंत उद्योग निर्माण होतील. आता अर्थसहाय्य मिळतंय पण उद्योग निर्माण होतात का, तर त्याला मला असं वाटतं बळ द्यायचं असेल तर ते निश्चितपणे होईल. आणि मला एक अनुभव निश्चितपणे सांगावा असं वाटतो, तो फक्त इथे मला माहिती आहे की आपल्याकडे वेळेचं बंधन आहे, परंतु एक अनुभव सांगतो की जो अत्यंत आवश्यक आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ग्रामीण महिलांना जो एक आत्मविश्वास मिळतो, कारण मला असं वाटतं की जिथपर्यंत तुमच्याकडे आत्मविश्वास येत नाही तिथपर्यंत तुम्ही कुठलंही काम चांगल्या पद्धतीने करू शकत नाही आणि तुम्ही स्वयंपूर्ण होऊ शकत नाही. तर मी एका बचत गटाला सहकार्य करत होतो, मार्गदर्शन करत होतो आणि तो बचत गट खूप चांगला चालत होता. मग मी त्यांना एका त्यांच्या खातं असलेल्या बँकेकडे त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांच्या कर्जाचे अर्ज भरून दिले, सगळ्या प्रकारचं काम झालं आणि मग त्यांना त्या बँकेने 5 लाख रुपयाचं कर्ज मंजूर केलं. ज्या दिवशी त्यांना ते पैसे मिळणार होते त्या दिवशी मला त्यांच्या एका महिला अध्यक्ष होत्या, मला त्यांचं नावही आठवतंय, सोनाली पवार म्हणून ती महिला होती, तिने मला फोन केला की सर आज आम्हाला पहिलं कर्ज मिळतंय तर तुम्ही यावं अशी अपेक्षा आहे. मग म्हटलं मी जरूर येईन. मग मी गेलो तिथे आणि तर त्या नुकत्याच पैसे घेऊन आल्या होत्या 5 लाख रुपये. तर त्यांच्या सगळ्या बचत गट एकत्र होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर जो उत्साह होता तो खरंच बघण्यासारखा होता. कारण त्यातली महिला एक ती जी सोनाली होती ती सोनाली मला असं म्हणाली की सर आजपर्यंत आम्ही 5 लाख रुपये पाहिले देखील नव्हते, आज आम्ही ते पाहतोय, आम्ही आमच्या स्वतःच्या हातात घेतोय, आम्ही ते मोजतोय आणि आम्हाला आत्मविश्वास मिळाला की आम्ही जर एकत्र आलो तर काहीतरी करू शकतो आणि आम्ही आज एवढे पैसे हातात घेतले हे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
<laughs> खरंय.
हे ज्यावेळेला आम्ही ऐकलं त्यावेळेला खूप मला समाधान वाटलं. आणि त्याला जोडून एक पुरवणी मी जोडतो इथे की जे 2 वर्ष मी समुपदेशकाचं काम करतोय, मला असं वाटतं की निवृत्तीनंतर केवळ बसून राहण्यापेक्षा मला असं वाटतं की या माध्यमातून मी एक सामाजिक काम करतोय आणि निश्चितपणे मला त्याचा आनंद मिळतो आणि असंच मी काम चालू राहील.
<laughs>
आणि मला निश्चितपणे खात्री आहे किंवा मला विश्वास आहे की या संकल्पनेतून किंवा या आर्थिक साक्षरता अभियानातून मगाशी तुम्ही उल्लेख ज्याचा केलात की आज 5व्या क्रमांकावर असलेली अर्थव्यवस्था मला असं वाटतं नजीकच्या भविष्यकाळामध्ये तिसऱ्याच काय कदाचित येत्या 10 वर्षामध्ये 20 वर्षामध्ये असंच जर आपण हे अभियान चांगल्या पद्धतीने राबवलं तर जगामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था पहिल्या क्रमांकावर येईल असा मला आशावाद आहे आणि मला निश्चितपणे तशी खात्री आहे.
वा वा, क्या बात है सर. याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया. आर्थिक साक्षरता अभियान याबद्दल तुम्ही खूप चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
निश्चितपणे मॅडम, पुन्हा एकदा तुमचे देखील आभार, रत्नागिरी आकाशवाणीचे देखील आभार, अशासाठी की हे अभियान या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. खरं तर समुपदेशकापेक्षा तुमचं माध्यम जास्त प्रभावी आहे, कारण ऐकणारा प्रत्येक माणूस हे ऐकेल आणि त्यातून अभियानाची माहिती सर्वांना होईल. इथे एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.